श्रीराम समर्थ. समाधानाचे स्थान एका रामा वाचून नाही जाण. विषयी गुंतले सर्वजन, चित्त मन तेथे केले अर्पण. तेथे कोणास न येई समाधान, पावे सुखदुःख समसमान. विषयाचा केला कंटाळा, परी मनावर बसला त्याचाच थारा. पैका हाती खेळवला, त्याने हात काळा झाला. हा दोष नाही पैक्याला, आपण त्याला सत्य मानला. एका मानापोटी दुःखाचे मूळ, हे जाणती सर्व सकळ. वैभव संपत्तीचा सहवास हा.